नमस्कार मित्रांनो, ओवी भक्ती डेक्स चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्री महालक्ष्मीची एक सुंदर अशी आरती अगदी सोप्या चालीत आणि सुंदर अशा स्वरामध्ये म्हणून दाखवणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या ओवी भक्ती डेक्स चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या ओवी भक्ती डेक्स चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आरतीला सुरुवात करूया. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात. गिरिजा सारजा आल्या दोघी बहिणी, गिरिजा शारजा आल्या दोघी बहिणी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी. आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मकरात. सडा रांगोळी करुणी दारात, सडा रांगोळी करुणी दारात, तिची पूजा ग करूया थाटात, तिची पूजा ग करूया थाटात. आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मकरात. केना आघाडा शेवंतीचा मान, केना आघाडा शेवंतीचा मान, कशी फुलवात शोभे समईत, कशी फुलवात शोभे समईत. आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मकरात. हिरवा शालू ग शोभतो अंगात, हिरवा शालू ग शोभतो अंगात, कसा गुलाल शोभतो भांगात, कसा गुलाल शोभतो भांगात. आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात आली गौराई बसली मकरात. नैवेद्य केला पुरणपोळीचा, नैवेद्य केला पुरणपोळीचा, तिला वाढू ग चांदीच्या ताटात, तिला वाढू ग चांदीच्या ताटात. आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात आली गौराई बसली मकरात. लख लख प्रकाश पडला घरात, लख लख प्रकाश पडला घरात. लक्ष्मी गौरीचा घ्या आशीर्वाद, लक्ष्मी गौरीचा घ्या आशीर्वाद. आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात आली गौराई बसली मकरात. आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात. धन्यवाद.